नाशिकमध्ये अश्लील चाळे करत एका तरुणीनं भर रस्त्यात धिंगाणा घातला. नाशिकच्या इंदिरानगर बोगद्याजवळचा हा सगळा प्रकार आहे. तरुणी दारूच्या नशेत असल्याची माहिती कळतेय. पोलीस आता काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दारूच्या नशेत असलेली ही तरुणी आहे जी अश्लील चाळे करत होती. भर रस्त्यात तिनं हा धिंगाणा घातला होता. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. किरण, नेमका काय हा सगळा प्रकार घडला होता, आणखी काही खुलासा होऊ शकलाय का?
शहरांमध्ये देखील बघितलेलं आहे, मात्र नाशिकमध्ये देखील अशा स्वरूपाचे चित्र बघायला मिळतात. त्यामुळे धार्मिक नगरी म्हणून ओळख असलेल्या नाशिकमध्ये ज्या पद्धतीने या तरुणीचा गोंधळ बघायला मिळतोय त्यामुळे जोरदार चर्चा या सगळ्या व्हिडिओची होते.
हम्म.
व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
हम्म.
महत्वाची बाब म्हणजे नाशिकच्या इंदिरानगर बोगद्या परिसरामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. तरुणी त्या ठिकाणी उभी राहून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना त्या ठिकाणी अडवत होती. अक्षरशः तिचा जो त्या वेळेचा वागण्याचा आणि संपूर्ण जो तिचा पेहराव होता त्यावरनं तरुणीनं मद्यपान केलं असावं अशा स्वरूपाचा संशय देखील व्यक्त केला जातोय.
हम्म.
उपस्थित असलेल्या प्रवाशांनी त्यावेळेला त्याचं चित्रीकरण करत ते सोशल मीडियावर शेअर देखील केलेलं आहे. असा हा संपूर्ण प्रकार आहे.
हम्म, हम्म.
पोलिसांकडनं या सगळ्या संबंधी अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. येत्या काळात नेमकी काय कारवाई केली जाते हे बघावं लागेल.
हम्म.
मात्र तरुणीने हा राडा कशासाठी केला हे मात्र हे मात्र अद्यापपर्यंत कळू शकलेलं नाहीये. मात्र व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर याची जोरदार चर्चा होते.
हम्म.
वृद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.